काय मच्छी आणली बाबा, नको मला ही.
मांदली, बोमिल, राणी, रावस.
नको. हा काय मच्छी घेऊन आले, पण मला याच्याकडे मच्छी पसंत नाही.
हो ना, रावस बड़ा रावस है।
वो मेरा मच्छीवाला किधर गया? आज आया नहीं. काय रावस रावस करतोस?
ये भाभी रावस ना अच्छा देता हूँ। कुप्पा चाहिए तो कुप्पा भी है बड़ा वाला।
ओ कुप्पा बिप्पा नको, काय कुप्पा.
ये अभी ताज़ा कुप्पा है, देखो ना।
हम्म हाँ रहने तो नहीं, ऊपर मत करो, सब ये हो जाता है मच्छी. कुठं होतास तू एवढे दिवस? इतना दिन कहाँ थे?
गाँव गया।
गाँव गया था है, इतना लेट आ गए. हे कसे आहे रावस, कसे आहेत?
सौ का सात दिया, आप लगा।
अरे काय मोठे तरी आहेत का ते?
रावस ताज़ा है।
तेवढेच आहेत वाटतं. उतना ही बचा हुआ है.
नहीं है ना ज़्यादा।
तो बडा निकालो जरा, दिखाओ. जाऊ दे आता, घेते तो दुसरा मच्छीवाला माझा कुठं गेलाय काय समजत नाही, तो येईपर्यंत घेते आता. बडा दे दो, बाडा बाडा.
बड़ा वाला निकलता हूँ, देखो ना आप।
और हाँ अक्का अक्का ही रखो उसको काट के.
लीजिएगा।
सिमेंट आ गया ना? एक गोणी आ गया. आज लाद्यांचं काम आहे आणि आज फायनल आहे, संध्याकाळपर्यंत फायनल होऊन जाईल. तर आमचं यांनी गटर बघा किती मस्त बांधलाय, मी तुम्हाला दाखवते. हा तुम्ही म्हणा काय ताई रोज रोज तेच तेच दाखवता, तर आता जे होतंय ते मी तुम्हाला सगळं सांगत असते, माझ्या सगळ्या गोष्टी शेअर करत असते. तर हे बघा इथे आतमध्ये माती अडकली आहे पाईपात म्हणून हे झालंय. तर अशा पद्धतीने मस्तपैकी असा छान गटार बांधलाय बघा. आता इथं मी सगळे ही झाडं लावणार आहे. आता एका माणसाला बोलवले, म्हटलं माझ्या हाताखाली थोडंसं मदत करायला ये. आता त्यांनी इथून सगळा कचरा पण काढलाय, तर आता पुढपर्यंत सगळा कचरा काढून घ्यायचा आहे मला. तर मी सगळा काढणार आहे आणि तो सगळी साफसफाई करणार आहे. बाबू पण आहे माझा, हा बघा माझा बाबू पण माझ्यासोबतच असणार आहे ना. तागू तागू तू काढणार? हो हो बघा कसं बोलतो. काढणार? दा सांग मला पहिले, बोलून दाखव. तू बोलतोस ना, तुला बोलता येतं ना, बोल लवकर बोल. काढणार तू कचरा? माझ्यावर मदत करणार मला? हा कुठं कचरा आहे आपला? चल दाखव, सगळी कचरे दाखव मला. चला दाखवते पोरग, दाखवते कुठं. इथं आहे सगळा कचरा. हा बघा, हा बघा, हो बघा कुठं. अजून नको खाली जाऊ आता, बस झाला. हा बस झाला एवढंच. बघा किती कचरा आहे ना, लय कचरा आहे ना बाबू सगळा. सगळं आता चाळून टाकायचं. आम्ही सगळं साफ करणार, सगळी हागंदारी पूर्ण साफ करणार. बाबू जाऊ नको तिकडे, तिकडे टायगरचा फ्रेंड असतो ना त्या पत्र्यावरती बसलेला. आणि हा बघा, ए ए पडशील खाली, ये पोरा. हा बघा कुठे गेला, कुठे गेला. हे येड्या इकडे या, जाशील खाली. नो बघा हा हिरो. चल ये इकडं, चल पडशील खाली, जाशील ना खाली संडासात, लोकांच्या अंगावर पडशील ना बाबा. चल चल तिकडं आहे रस्ता जायला, काढले कुठून रस्ता.
टायगर.
यश कधी आलास?
हा, आत्ताच आलोय.
अरे तो माणूसच भेटला नाही, एकटीच बसले काम करत.
कुठ? <laughs>
काय करतो मग? हे बघ घाम अवतार, दशा अवतार. काय करू आता?
टायगर इथं बसलाय.
काय करता का पिछा सोडत नाही, जिथं जाईल तिथं माझ्या मागं मागच आहे. सगळा घाम घाम चाललंय बघा.
काकीने एवढं साफ केलंय.
एवढं केलं आता हे उचलायचं टाकायचं सगळं. तिथं पण सगळे कचरा काढून थोडी माती राबीट सगळं उचललंय. दम लागला, बोलायला ताकद नाही. पोरग पण माझं दमलंय बघा बसून बसून. हा बघतोय बघा बघा हे ना. आता इथे ती झाडं लावून टाकते अशी. हे बघ इथं गटारचे केलं नाही, आता इथून अशी झाडं लावून टाकते ना.
हा, लावा.
बापरे, माझ्या मेंदूच्या ना असं टॉक टॉक ठॉक टॉक ठॉक टॉक वाजताय.
आवाज येतोय ना?
घाम बघ कसा आहे ना, मस्त.
हा.
असं शरीरातलं घाम गेलं पाहिजे आणि प्रत्येकाने असं काम केलं पाहिजे. शरीरातून घाम गाळायचं हे ना, नुसतं घरात बसून फोपीस बनायचं नाही. अजून नंतर आंघोळ, आंघोळ नाही केली बरं का, नाही तर म्हणा ताई तुम्ही अशीच घाणेरडे. नाही, आंघोळ के न करता ही सगळी कामं करते. त्या माणसाला बोलवलेलं, त्यांनी मला आयडिया दिली, तू गेला घरी, तू गेलास. तर म्हणलं चल जेवढं होईल तेवढं करते, एक तास आहे माझ्याकडे, मग दहा ते अकरा वाजेपर्यंत, आणि मग अकराच्या पुढं घरातील कामं, लाद्या, कपडे, भांडे तोपर्यंत करते. असं वेळात वेळ काढून स्वच्छता करायची, करावी लागते मला, नाही तर कोणीही करत नाही आमच्या घरात. सगळे असे बघतील आणि घरात पळतील, पण कचरा म्हणून काढणार नाहीत. असे सगळे आळशी आहे, हा आळशीच आहेत सगळे, एकही जण काम करत नाही, माझा सगळा जीव काढतात. असं नाही म्हणणार की मम्मी करते चला आपण पण जाऊया. समीर करतो माझा, समीर येईल मला. समीरला आता मी तेवढी तिकडचं ठेवलंय, तो तिकडचं संध्याकाळी करेल तो चारच्या पुढे.
टायगर धर,
नाही देणार मम्मा काय
इकडे या. ये इकडे या, या टायगर इकडे या. टायगर या, ये इकडे या.
किती पण आवाज दे मला ऐकत नाही.
नाही, नंतर बघतच नाही.
टायगरला आंघोळ,
काय
टायगरला आंघोळ.
टायगरला आंघोळ घालतोय? अच्छा, शॅम्पू काढलाय.
त्यामुळे मी पण आंघोळ नाही केली.
हा ना, तर टायगर सगळ्या अंगावरती उडवतो ना पाणी, म्हणून तर हे बघ अशी तयारी करायला लागते. सुमित झोपलाय वरती, खाली चादरी अशा टाकायच्या, एक चादर त्याला अंग पुसायला. अजून इथं दादा मग देते थांब.
मग दे.
दादा इथं आता या एवढ्या टप्प भरलीत, आता आंघोळ घालून घेतो, कारण गरमी चालू झाली ना, टायगरच्या अंगाला खाज यायला लागली परत. खाज म्हणजे गरमीमुळं असं आहे. तर टायगर आता आहे तिथे, टायगर झोपला इथं. हा बघा, आता याला नेणार उठवून. आई पण बसल्यात, आताच आल्यात आई. हा बघा बघतोय लगेच, काय झालं मम्मा कशाला ओरडते, काय बोलते, कोणाशी बोलते. तर आता दादा, ए बाबू आंघोळ करायची का? नाव नाव तागू नाव नाव करायची मग चला. नाही आता लय याला उचलून न्यावं लागणार आहे, दादा येईल त्याला उचलायला.
चल.
हा आला याला बोलवायला, आता बघूया हा उठतोय का.
मग कुठं?
मग ये ना बाथरूममधलंच. हा बघा आता उठलाय. न्हाऊ करायची ना थंडू थंडू पाण्याने.
चल चल आंघोळ करायला.
तर बघ
चल लवकर.
तो म्हणतोय काय रे दादा झोपू देणार रे जरासा.
चल उठ. चल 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 लवकर चल.
जा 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 जा, दात नको घासू हा, दात नको घासू हा.
का दात पण घास, दात पण घास.
हा तागुलीची दात नको घासू. अरे अरे असं असंच खोटं बोलते रे, मग तो येईल ना, तुला जोरात दात घासतोस त्याची.
हा चल, दात नाही घास.
नाही घासायचे दात, जा चला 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 उठा.
चल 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 चल.
ए आळशी, lazy man, lazy boy, lazy boy, lazy man नाही बॉय आहे माझा, बाबू आहे ना अजून.
मांजर आली बघ इकडे तुला जेवण खायला.
तो छोटासा आहे, फक्त मोठा मोठा दिसतो पण तो छोटा बाबू आहे. चला या. अरे न्हाव नाव, थंड थंड पाणी, कुल कुल. आले परत झोपली. तर मी दादालाच घेऊन येते. ए तो झोपला परत.
परत झोपला.
हम्म. तू चाल त्याला आता.
आईला आंघोळ घालून टाकली, तुला आंघोळ करायला.
अरे काय रे अशा त्याला बोलतो. अरे अरे
चल मग चल लवकर.
उचलून घे म्हणतोय. उचलून घे, उचलून.
पहिला लहान होता तर उचलायचो, आता काय लहान आहे का?
हा आता उचलल काय? उचल.
उचलल्यावर चावतो कानाला.
हम्म. कानाला चावतो हा, लय शान आहे. चल बाबुली.
चल चल उठ, चल मांजर आली बघ.
तो म्हणतो मला माहिती आहे तुम्हाला नाव नाव घालणार आहे. आंघोळ करायला कधी कधी लय उत्साही असतो आणि कधी कधी आता त्याला झोप आले ना, तर मग तुम्हाला झोपायचं आहे आता. चला चालला पोरगा चालला, न्हाऊ न्हाऊ कलायला चालला.
चला बाबा मग तर हा मी पण येते, चल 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 येते बाबूला. हा जा ते बघ, चला चला, मस्त घाल मस्त घाल, सगळं अंग चिकट झालंय त्याचं.
या
आता उडवू नका बाबा इथं पाणी. आता तू कर आंघोळ मस्त. हा मी जाते आतमध्ये.
दात पण घासतो.
हा घास सगळं घास, दात बीत घास मस्तपैकी, मस्त मस्त न्हाव न्हाव घाल माझ्या बाबल्याला. मग माझ्या बाबला हिलो झाला पाहिजे बरं का. गोरा गोरा कर एकदम घासून घासून, काळा आहे ना त्याला गोरा करायचं. बस बाबू खाली. टायगर सीट, टागू शीट, घासा घासा घासा, नाव नाव कला दात घासा.
थांब
आता मान नको हलू बाबू तिकडं. गुड बॉय, व्हेरी गुड. तोंड पण धुवा मस्त, आता कॉलगेट जाईल तोंडात. इथे काय चाललंय बघूया लोकांचं.
थांब थांब थांब.
यांची इकडे लाद्या लावायचं काम चाललंय. आता लाद्या होतील आज, आज आमचं फायनल आहे हे बघा. आणि मी सकाळी हे साफ सगळं केलेलं आहे. आता यांच्या लाद्या होऊन जातील. आता जेवणाची सुट्टी करतील, एक वाजले आता. तर मला आतून जेवण बनवायचं आहे. आत्ताशी माझी आंघोळ झाली, माझी पण आता पावणे एक वाजता आंघोळ झाली. आता यापुढे माझा स्वयंपाक होणार. आज घेतले मच्छी मस्तपैकी. चला झाली का आंघोळ बघू दे. झाली? तिथंच थांब बाबू, थांब, यायचं याला घरात. काय रे आणू घेऊ?
हम्म.
हां जा. आले बस खाली, बस खाली, बस खाली, बस खाली, बस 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 बस. ये घे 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 घे, तोंड पुस. ए दादा पुस पुस पुस, लवकर पुस दादा, पुस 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 पुस. हा स्वतःच अंग स्वतःच पुसतोय पोगा. पुसा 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 पुसा, मस्त मस्त पुसा. ए पोरग कुठे गेलं माझं? पोगं कुठं गेलं माझ्या पोगाच्या? तोंडू कुठे, तोंडू कुठे, तोंड लपून ठेवलंय बघा. आ बघ हे उंदीर इकले लपली.
आपण टायगरला डॉक्टरकडे आंघोळ घालायला घेऊन जाऊया नाही दिवाळीमध्ये?
हा डॉक्टरकडे आंघोळ कशाला, त्याच्यापेक्षा आपण भारी घालतो.
असंच ना, असंच
असंच ते लोक घेतील आठ नऊ हजार रुपये.
ना, एवढं नाही येणार.
हा ते बारीक बारीक पिल्लांचे दोन दोन तीन तीन हजार घेतात. काय गरज आहे, आपण घालतो ना मस्तपैकी. आपल्या गरिबांचं शे जर्मन शेपर्ड आहे ते, आहे ना. माझ्या बाळाला कसलीच अपेक्षा नाही आहे. लय माझं बाळ एकदम समजूतदार आहे, त्याला काही नाही, त्याला जे देऊ ते आपलं खाते. पहिल्यापासूनच पोरगा माझा समजूतदार आहे. पंखा फास्ट लावला एकदम, त्यामुळे भुरभुर भुरभुर व्हिडिओमध्ये तुम्हाला आवाज येत असेल. ए टायगर कुठे गेला?
मग बाहेर उन्हात बसलाय.
बाहेर आहे? कुठे गेला आता काय करू?
हा बघा कुठं बसलाय तो, इथं बसला तू. हा बस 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 जा बस बस. का आला? बस ना बस जा जा. नाव नाव गेली ना. हा त्याला गार वाटलं ना, आता जरा उन्हात जाऊन बसलाय सुकायला. जा जा, पुसलाय तुला तसं मी. जा पीठ एक मी चपा करते, चपाती करते, लोती लोती. हां तुला चपा बनवते, जा जा बस जा. हे बघ मिस्त्री इथं झोपलेत आपले. त्यांना सांग, त्यांना म्हणा उठा उठा काम करा. यांना सांग, हे बघ यांना यांना हे बघ यांना सांग. हा हे देखो बोल रे, सो मत सो मत उठो. त्यांची सुट्टी झालेली ना जेवणाची, आणि याची दादागिरी त्यांच्यावर. हा टायगर <laughs> उठा उठा लवकर, आमचं काम करा फटाफट आजच्या दिवसात, आहे ना? हं, लवकर करा. त्यांना सांग, त्यांना सांग, ते झोपे तिथं झोपेत, ते बघ तिथे झोपा काढतायत. यांना उठव उठव यांना. हा हा बरोबर बरोबर. मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. एक कमेंटनी तुमच्या मला खूप खूप प्रोत्साहन मिळतं की खरंच माझे सबस्क्रायबर माझे व्हिडिओ पाहतात आणि मला सांगतात सुद्धा, ताई असं तसं. भरपूर जण करतात कमेंट, खूप छान वाटतं आणि प्रत्येकाची कमेंट वाचते, आवर्जून वाचते आणि रिप्लायसुद्धा देते प्रत्येकाला. असं नाही की कोणाची कमेंट मी सोडते, असं नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.